देवा पकड.
पहिले मोरया करून.
हसू नको तुझ्यावर. Sorry sorry sorry.
नाही, जेव्हा मी व्हिडिओ करायला गेलो ती तिची भाकरच फुगली नाही, म्हणून मी बोललो आता ही तरी फुगतं का बघू.
इतनी ये मनहूस है.
कर ना पलटी.
व्हिडिओ मध्ये नुसती हसत असते. हे बोलतातच अशा तर हसणार नाही का?
आता गणपतीचा तिसरा दिवस ना, आज आम्ही चाललो मावशीच्या इथं स्टेशन देवाला. म्हणजे जास्त करून कुठं राहायला जात नाही, पण मावशीचा जाम आग्रह होता की राहायला या म्हणून. तर आता निघल्याव, पण उद्या लगेच येऊ, कारण उद्या 5 दिवसाचे गणपतींची जागरण पण हन, त्यासाठी आता डायरेक्ट मावशीच्या इथं जातो. आता आमची शैला मावशी तिच्या इथं आलो. रस्त्याने येता येतच तिचं घर होता, मग बरं आधी हिच्याच घरात जाऊ ना. तिने बाहेर आवरा मस्त डेकोरेशन केले जसं की दिवाळीचं. मला बाप्पा जाम आवडला, ढोलं तर एकदम भारी आहे. अचानक आली सानू, आम्हाला माहीतच नव्हतं येणार. ए सानू, शानूला ओळखला तिने एवढ्या दिवसात.
चालू आहे वाटतं.
हो. हाय हाय. ए मेहंदी बघू.
झाला.
हो.
या, welcome.
कोण आहे? कोण कोण? बाप्पा.
देवा पकड.
नाही टेकणार.
मेहंदी दाखव त्यांना, मेहंदी.
मेहंदी दाखव मेहंदी दाखव.
मेहंदी दाखव त्यांना.
मेहंदी दाखव त्यांना, दाखव ना. खायचं तिला. धर.
बघ खाऊ.
ई चावतो रे शानूला. आय बापरे.
तोंडातलं खा आधी.
ए बाबू बस, दातलं म्हणजे काही पण खाशील.
तोंडातलं संपव, संपव आधी ते.
आ करून दाखव.
संपलं.
संपलं? करून दाखव पहिले, मोरया करून. शानू कशी
हसू नको तुझ्यावर. सॉरी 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 बाबू.
असं करायला जातं माहिती आहे का? बघ.
सॉरी सॉरी बाबू.
हे असं कर, असं कर. असं आपण हे करतो तसं करणार, ती पण करते.
हा, घे घे, नको रडू, घे.
जाम लागला माझे.
नाही
असं काय करतो?
नाही.
तुझ्या बहिणीला मारीन बोल.
नाही देणार. हे ती बघ तुला हसत, ते लक्ष नाही. मोठे माणसं बोलतात त्याच्यावर लक्ष दिला.
डोकरी, तिला पंचायत लागते का?
ए चानू मावशी तुला हसत होती.
चट लागले तिला चटोरी.
नाही द्यायचं हिला.
चिवडा खाते.
चिवडा पाहिजे.
कवडा खात.
म्याव आली बघ, ती बघ म्याव. म्याव.
ए करा झाली ती.
तिला जाम आवडतं.
No no.
जा. ए, तिला पण भाजी नको, भाजी देऊ नको.
तिचे डोळ्यांचे कलर बघा.
जाईल जाईल.
काय, चल बाहेर.
हे माऊ आहे ना, माऊ आहे ना.
नको, तिला तर मारेल ती.
सोड, 2 मिनिट सोड.
चालू नको.
थांब, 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 इकडे थांब. काय करते बघू ना, फक्त नाचेल बघ. हे कोण माऊ आहे ना?
थांब, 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 थांब. ए, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
ती बाय कर सगळ्यांना, बाय कर.
पैशांवर लक्ष दिला. बाय.
इथे पण लॉक काढत बसले, जाऊ का आम्ही?
हो हा. सानू गेली घरा ना, आम्ही पण आता निघलो. स्टेशनला थांबलो भाजी घ्यायला. आता ईशा मावशीची जायचं पटरीच्या ते साईडला घर म्हणजे गावामध्ये मावशीचा. आलो आम्ही आता मावशीच्या घरी. तक्षशिला ठेवले इथे, अगरबत्ती लावला. खुश झाले ती, जाम खुश झाले.
खाली बस, इथं बस.
चाटालाच येते.
खाली बस इथं.
तिला नंतर तो हात धु स्वच्छ. मावशीने ते करंजा दिले.
ती मस्ती करते जाम. वरती चाललो आता, दर्शन घेऊन बसते. मावताईला झोपत ती खाली, ती उतरलीच नाही, वरतीच वाटतं. लोक करून झोपले.
हिला आराम करायला पाठवले. मी सिरीज बघतेय, मी आराम विराम नाही करत.
8 वाजतलं आता, आरतीची पण तयारी करायची आहे ना. यांचं जेवण चालू आहे. भाकरी करत घेतल्या मावताईनी ना, मम्मीनी बनवले ऋषीची भाजी. काल झाली ऋषी पंचमी, तरी यांना खायची भाजी.
भाकरी पण करायच्या आणि लालवाल्या, त्या पण मावताईच करील. चालेल दवाखान्यात.
मला संजूची आठवण येते, दरवर्षी ती ब्लॉग बनवते.
आता तुम्ही या वर्षी तिला मिस करत असाल. शानूला आवडतो ऋषीची भाजी.
एकदाच आवडतं. रोज बनवून दिलं आवडत.
फक्त ऋषी पंचमीच्या दिवशी आवडतं. मी नी एकदा पण नाही खाल्ली, मला नाही आवडत. मला फक्त डाल भात लोणचा, डाल भात लोणचा बस झाला.
पातळ लय बारीक आहे ती. ती काय पाणी पातळ असेल ना.
मावताई खाले का हो तुम्ही ऋषीवाली भाजी?
हो, आमची आई दरवर्षी पंचमीला बनवते.
फेवरेट आहे तुझी?
भाकरींबरोबर चांगली लागते.
मला अशा भाकरी शिकायच्या, मला अजूनपर्यंत भाकरी येत नाही नीट.
मला भूक लागली
मावताई जाम भारी भाकरी बनवत.
फाटली भाकर.
बघ, नजर लागली भाकरीला.
हा, आपण तिला चिटकवू.
ना फुगतान पण एकदम मस्त भाकरी तुझी. ना तिला उलतीची गरज नाही, ती हाताच्या पलटी करत.
उलटी लावल्यावर फुगत नाही चांगल्या भाकरी.
आता फुगल्यावर दाखवतो. शॅडोचा तक्षित एकदम फेवरेट. ती जाम त्याच्यासोबत मस्ती करत असतात. <laughs> पप्पी घेतली तक्कूला, पप्पी घेतली. बघ जाम मस्ती चालू आहे तिची. आरतीची तयारी चालू आहे आता, आरती जायची.
ज्ञानदेवाची आरती.
डिजिटल आरती. मोरया.
मोरया.
दुःख हरता वार्ता विघ्नाची.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, आनंद पूजन भावे ओवाळीन ममे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा.
आरती संपली, आता 9 वाजले. आम्ही दोघी बी चेंज पण करून घेतला. इथं काही जास्त पाहुणी नाही, आम्हीच फक्त पाहुणी हाव. आता जेवतो. अजून भाकरी चालूच आहे मावताईच्या. पहिले तिने भाकरी केल्या, मग आरतीला जेली ना. तिने यावर पीठ नरम केलं तर दुसऱ्या कोणाला जमत पण नाही. आता दुसऱ्या पण भाकरी करत घेतल्या आणि ते ऋषींच्या लालवाल्या पटणीच्या त्या अजून भाकरी चालूच असतील तिच्या.
हे जाऊ नको थांब मला.
<laughs> ती एकटी राहायला घाबरते चानू, प्रत्येक गोष्टीला ती घाबरत असतं ना. आज तर मावशीने तिला अजून घाबरवले भूतांची स्टोरी सांगून, जाऊन पण देत नाही. जाताव खालती, खाली किचन आहे मावशीचा, त्याच्या खाली हॉल, वरती दादाचा रूम.
लाईट बंद करायची आहे.
हा, त्यांच्या भाकरी चालूच आहे.
राज्यमंत्र्याजवळ गेले.
पुरं चिकट पीठ मलतं, कोणाला करायला पण जमत नाही जी भाकर.
ए पूनमने तुझ्या मम्मीने घेतले हा.
पण तू मलले गौरा चिकट. आता ही शिस्त भाकर बघू आता, ही तरी भाकर तुझी फुगत का नाही.
मी पाणी नाही टाकलं. होय, सगळ्या
पण जेव्हा मी व्हिडिओ काढायला घेता ना तेव्हा हिची भाकर फुगत नाही.
नाही, सगळे तिच्या भाकरी फुगल्या.
एकदा तिने आली व्हिडिओ करायला, तीच भाकर नाही होती.
नाही, जेव्हा मी व्हिडिओ करायला गेलो ती तिची भाकरच फुगली नाही, म्हणून मी बोललो आता ही तरी फुगतं का बघू.
इतनी ये माणूस है.
कर ना पलटी.
व्हिडिओ मध्ये नुसती हसत असते. हे बोलतातच अशा तर हसणार नाही का?
अ पलटशील.
आपली याच्यात पाणी.
मिरच्या शिजतान. मला मिरची हा पदार्थ नाही आवडत, मला तिखट वस्तू नाही आवडत.
म्हणून तुला मी एवढी आवडते, मी गोड आहे.
<laughs> बघू तोंड. हाताची उलटी.
मी उलटी नाही वापरत.
आता तरी फुग. जर भाकर फुगली नाही तर याई मला खराच मनुष्य समजतील, म्हणून भाकर आता फुगलीच पाहिजे.
म्हणजे समजायचं हीच माणूस आहे. नाही फुगत आहे म्हणजे तूच माणूस आहे. ऐसे हो ही नहीं सकता. तुला फुगायलाच लागेल, नाही तर ही माणूस आहे असं समजू आपण.
ही गोष्ट आम्हाला जास्त जरुरी आहे. क्लिप कसा लेवले. आपको भाकर फुगेगी की नाही फुगेगी?
मगाशी नाही फुगली.
आता एक लास्ट चान्स. ही फुगली नाही तर माझ्यावर कलंक लागल माणूस म्हणून.
दोस्तों, अगर ये नहीं फुगी इसको अनसब्सक्राइब कर देना.
अजून आता किती आहे? काहीतरी 86 की 87 आहे, त्यांच्या पण कमी करशील.
भाकर फुगली तर सबस्क्राईब करा.
हा, पण बघत राहा, बघत राहा, मी माणूस हाव का नाही?
बायकांना नाही मगाशी तापला नव्हता
नाही हाव. खरं.
हाय. मगाशी पूर्ण फुगत होती तेव्हा कुठे होतीस तू?
कावापासून पुरी सारख्या भाकरी फुगल्या, पण ते भाकरीना पण नखरा आला व्हिडिओ चालू केले तर.
कलंक लागला म्हणून जाऊन द्या, आपण उद्या परत भाकरी बनवू आणि मग परत व्हिडिओ रेकॉर्ड करू.
जाऊन दे. आता नाही मला व्हिडिओ काढायला इंटरेस्ट बिलकुल पण नाही.
अनसबस्क्राईब प्लीज दोस्तो. तिला भूक लागेल ना नंतर तेव्हा ती जेवेल.
आमचं सगळा काम आवरला, जेवलो आम्ही.
डॉट 12 वाजले आता.
12 पण वाजलं.
मग शाडोला पुढं जायचं असतं सगळं.
आम्ही येलो आता, आम्ही पत्ती खेळू. एसी पण लावून ठेवले.
मग कुलिंग नको करून ठेवायला.
लाईट लावा.
तुला कॉपीराईट देऊ का गाणी बोलून?
इला
तुम्ही लोक आले माझ्या लँग्वेजला काय होतं अचानक मी आगरी कशी बोलायला लागते.
ही बघ. हे सुनिया सुनिया ई पहिले पलगावात
शॅडो उठ शॅडो. तिची जागा तिने जिंकली.
पण आपण पैशाने पत्ती खेळणार आकाशी आवरे पत्ते आणले.
जेवली? जेवली का तू? तुम्हाला जसं खेळायचं तसा खेळा, मला कशानेच प्रॉब्लेम.
बघू, आमच्या इथं जास्त आम्ही पत्ती खेळत नाही, आम्ही एक एक रुपयाने खेळतो, यावेळी जाम खेळतात.
आम्ही जाम जुगारी आहे, आमच्याकडे फुल जुगार होतो.
पण आता बघू आम्ही.
आमच्या इथे एक एक रुपये, दोन दोन रुपये.
लास्ट 5 रुपयाने आम्ही खेळतो, त्याच्या वरती नाही.
आमची स्टार्टिंग 10 रुपयाने होते, मग 20, मग 40, 60 असं वाढत जात.
नाही, तेवढे पैसे तर आम्ही हारत सुद्धा नाही, 40 60 रुपये.
कारण आमची आमची पोरं सगळी बारकी बारकी आहे ना. आमच्याकडे सगळे मोठे आहेत ना, कामाला जाणारे.
पाच पत्ती आम्ही खेळतो टाइमपास. पैशाने खेळत नाही, पैसे नाही घालवायचं आम्हाला. मला झोप यायला लागली. बिना पैशाच्या मजा
फक्त चारच करायचं
ना, पैशाच्या खेळायला पण मजा नाही येत. पैसे माझं मी दरवेळेस हारताव, असा कवाच होत नाही का मी जिंकल्या. दरवर्षी हारता म्हणून आता मला खेळण्यान जरा पण इंटरेस्ट नाही.
पत्ती कवरी असतात ती.
ना आता झोप यायला लागली, 12 पण वाजून गेले.
मी तीन तीन देणार आणि
रोज लवकर झोपता 11 वाजता.
समजला का तुला?
नाही, मला नाही समजलं. मी एकलाच नाही, मी माझा माझा बोलत होतो.
मी रोज बोलते झोपता बोलते.
तुला तीन पत्ती भेटतील.
उठता 9:30ला.
ए पागल, तुला तीन पत्ती भेटतील, एक एक्स्ट्रा देईल. चार चार करायचं ना तुला. समजा दुरी असतं तर दुरी तुला करायची.
म्हणजे ते ते सेम चार करायचं.
ती पाना चार करायची.
नवीन प्रकार खेळता, जास्त येत नाही खेळायला.
तुझ्या फक्त एक एक्स्ट्रा पत्ता तो मला टाक.
क चालले, मी खेळता नाही, इथं घुसतोय बघ.
चक्कू गँग ते पुण्याला.
क मला कोण जिंकला? माझ्याजवळ तीन राणी होती.
माझ्याकडे एक होती. मोबाईल चाटीचा.
शॅडो, शॅडो, तुला गोर गोर मोदक झे, शॅडो मोदक झे, बुंदीचा लाडू खावा लगे.
तुला झोपून नाही देत, नुसती गाणी बोलत राहिली नाही, झोपून नाही देते. दोनदा पिसले.
मिनी जोकर नव्हता बघला.
नाही, पण हे गलत.
ना तो जोकर मिनी टकला आवरी मी एरी झाल्या.
माझ्याकडे होतं, मी दिला असतं तुला.
अरे यार, खेळत होतो टाइमपास असाच, तर लास्टचा डाव पण मिनी जिंकला. बाकीचं नाही मिनी जिंकलं जास्त, मावताई जास्त जिंकली.
आता थोडी लास्ट डाव आहे.
तुम्ही खेळता ना, मग मी आता व्लॉग एडिट करतो. आजचा व्लॉग एडिट करता, उद्या दुसरा बनवीन. उद्या घरी जाणार हाव, उद्या जागरणा बनन. उद्या ना जागरणा, उद्या घरी जाऊ. आजचा व्लॉग आता एडिट करता ना, उद्याचा दुसरा बनवीन. चला, बाय बाय बाय.